नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण सगळेजण मनवणार आहोत. प्राचीन भारतीय संस्कृतीतील ज्ञानपरंपरा जगातील सर्वच जणांना लाभदायक ठरणाऱ्या आहेत. त्यातील योग ही प्रणाली तर मानवास उत्तम शरीर, मनस्वास्थ्य देणारी आहे आणि एकदा का शरीर आणि मन तंदुरुस्त असेल तर कोणतंही काम करणं अवघड नसतं. जरी या ज्ञान परंपरेचा उगम आणि विकास भारतात झाला असला तरी आज जगभरात या सर्व योग दिवसाची मान्यता मिळालेली आहे. यंदाच्या वर्षी या योग दिवसाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्तानंच याचा आढावा घेण्यासाठी आपण आज आमंत्रित केलेला आहे श्रीमती पद्मिनीताई जोग यांना. नमस्कार पद्मिनीताई, स्वागत आहे आपलं आमच्या या कार्यक्रमात.
नमस्कार, धन्यवाद.
पद्मिनीताई जोग या मागील वीस वर्षांपासून योग शिक्षिका म्हणून सुपरिचित आहेत. योगगुरू रामदेव बाबा यांच्याकडून हरिद्वार इथून त्यांनी प्रशिक्षण घेतलं आहे आणि आतापर्यंत चोवीस राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशांमध्ये जवळपास एक हजार एकशे शहाण्णव निःशुल्क योग शिबिरं त्यांनी घेतली आहेत. विशेषतः सैन्य दलातील जवान, पोलीस आणि शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना त्या योगाभ्यासाचं प्रशिक्षण देतात. योगाप्रती संपूर्ण समर्पित व्यक्तित्व त्यांचं आहे आणि आपल्या देशातील नागरिक शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त, मानसिकरित्या जागरूक आणि भावनिकदृष्ट्या संतुलित असावी यासाठी आज त्या वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी देखील उत्साहाने कार्यरत आहेत. तर पद्मिनीताई, <laughs> हा जसं मगाशी मी म्हटलं की गेल्या दहा वर्षांपासून आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिवस साजरा केला जात आहे, तर ही भारतीय योग परंपरेला मिळालेली एक मोठी पावती आहे असंच आपल्याला म्हणता येईल.
हं. हो, अगदी बरोबर म्हटलं आहे.
याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्या भारताने पूर्ण जगाला जे काही दिलं आहे, the best thing जे दिलं आहे ते योग आहे. आणि योग is making of a man. मनुष्य घडवण्याचं काम आहे योग. आणि योग is everything. सगळ्यामध्ये योग असतो. आपण योग शब्द कसाही वापरतो, पण योग हॅज लॉट डीप मिनिंग, ते समजून घेतलं पाहिजे.
हो,
आणि अत्यंत सुंदर आता हे नरेंद्र मोदीजींनी जे सुरू केलेलं आहे, खूप कौतुकास्पद आहे आणि सगळ्या पूर्ण वर्ल्डनी हे ॲक्सेप्ट केलेलं आहे, म्हणून इंटरनॅशनल योगा डे सेलिब्रेट करतात. हां,
आणि त्याची पूर्वतयारी बरीच आधीपासून सुरू झालेली आपल्याला दिसते.
हो हो
म्हणजे ठराविक आसनं असतील आहे ती करणं, त्याची प्रॅक्टिस करणं.
हो हां, एक पॅकेज दिलेलं आहे पहिल्यांदा, तर ते पॅकेज सुरू जर केलं ना तर आपल्याला आपलं शरीर लवचिक व्हायला लागेल.
हां हां
रोज तेवढं जरी केलं, सुरुवात जरी केली, एक दिवसात होत नाही, रोज करायचं असतं ते.
हो हो अच्छा,
आणि एम्प्टी स्टमक, रिकामं पोट पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या the best time सकाळी पाच ते आठ, नाही तर संध्याकाळी पाच ते आठ, या तीन तीन तासामध्ये फक्त अर्धा तास प्राणायाम आणि दहा मिनटं जर करेक्ट प्रकारे योगासन केली तर तुम्ही अजिबात आजारी पडणार नाही, ही गॅरंटी आहे.
बरोबर. यावर्षीची आपली थीम जी दिलेली आहे ती म्हणजे एक पृथ्वी आणि एक आरोग्यासाठी योग आणि जागतिक आरोग्य, शाश्वतता आणि एकता वाढवण्यासाठी योग.
योग.
पण मग योगाभ्यास करणं म्हणजे काही व्यायाम करणं, चार दोन आसनं करणं जसं आता तुम्ही म्हणालात, किंवा एखादा प्राणायामाचा प्रकार करणं एवढंच याच्यामध्ये समाविष्ट आहे की आणखी नाही काही?
नाही नाही, योग योगमध्ये खूप डीप मिनिंग आहे. लोकांना वाटतं योग म्हणजे फक्त योगासन असं वाटतं, तसं नाही.
हां,
योगाचे आठ अंग असतात, ते आठही अंग योगमध्ये येतात. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, आठ गोष्टी टुगेदर म्हणजे योग आहे. तर आपण जेव्हा यमनियम पाळतो तेव्हा आपण यममध्ये आपण ज्या समाजात राहतो तर त्याचे काही रूल्स असतात, ते यम असतात, नियम. ते आहेत अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, शॉर्टमध्ये. दुसरं आहे नियम. नियम म्हणजे नियम फॉर our self, आपण कसे राहायला पाहिजे. शौच, संतोष, तपस, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. नेक्स्ट आहे आसन. आसन म्हणजे बॉडी पॉश्चर. तुमची बॉडी त्या पर्टिक्युलर ॲनिमल सारखी होते म्हणून ते त्याला नावं दिलेत, नाहीतर त्यांना नाव कशी देणार. त्यांनी फ्लेक्सिबिलिटी खूप वाढते. प्राणायाम. प्राणायाम म्हणजे ब्रिदिंग टेक्निक. जन्मापासून मरणापर्यंत आपण श्वास घेत घेतो आणि सोडतो, पण पण त्याच्याबद्दल आपल्याला काही फारसं माहितीच नसतं. पण प्राणायाम केल्याने आपल्याला त्या फक्त श्वास घेणे नाही आहे. प्राण म्हणजे श्वास नाही, प्राण म्हणजे लाईफ फोर्स, जिवंतता, चेतना. ही चेतना आपण श्वासाच्या द्वारे आत घेतो. तर pranayama is the most important thing. Pranayama पर तुमच्या प्रत्येक ऑर्गनला, सेलला, मायन्यूट मायक्रोस्कोपिक सेलला सुद्धा ऍक्टिव्हेट करतो आणि जीवनदान देतो.
बरोबर
आणि प्रत्येक सेल ऍक्टिव्ह व्हायला लागली की प्रत्येक ऑर्गन चांगला होतो. ऑर्गन चांगला झाला की सिस्टम्स चांगले होतात. So it is very important.
बरोबर.
Pranayama सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट, सगळ्यात सोपं पण आहे. प्राणायाम सगळ्यात सोपं आहे.
हो,
आणि प्राणायाम तुम्ही जर कंटिन्युअस करत राहिले तर प्रत्याहार म्हणजे आपले आज आहार असतात, डोळ्यांचा आहार, नाकाचा आहार, कानाचा आहार, हे सगळे आहार आपले कंट्रोलमध्ये राहतात. प्रत्याहार. धारणा म्हणजे single pointed concentration. Meditation, meditation म्हणजे अगदी टोटल त्याच्यामध्ये लॉस्ट होणं. धारणा, ध्यान आणि मग समाधी. ते लॉस्ट होणं म्हणजे समाधी पुढे.
समाधी.
So this is you are connecting with God step by step. Actually you are connecting with God. पण हे सगळं लोकांना फार डिटेल समजत नाही. तुम्ही नुसतं प्राणायाम करा, तुम ऑटोमॅटिकली तुम्हाला हे सगळं आतनं समजायला लागेल. आधी ते का करायचं आम्ही नाही करत असंच असतं लोकांचं. <laughs>
पण मला आणखीन एक इथे प्रश्न विचारायचा आहे की व्यायाम म्हणजे इतर ठिकाणी जाऊन व्यायाम करणं किंवा आजकाल जे आपण जिम बघतो, झालेले आहेत आणि तरुण मुलांना साधारणपणे तिकडे जाण्याचा जास्ती ओढा आहे.
हां हां ओढ आहे. हं.
तर हे जिममध्ये जाऊन करत असलेले व्यायाम प्रकार आणि योगासनं यांचा आपल्या काय फरक आहे?
त्याच्यात खूप फरक आहे, खूप फरक आहे. एकतर एक्सरसाइज केली की आपण थकतो, पण योगासन केले की आपण थकत नाही.
हो. हं.
That is the first thing.
हो.
आणि एक्सरसाइजमध्ये काय, full body is activated, heated up आणि घाम येतो भरपूर आणि you get tired आणि एक्झॉस्टेड ऑल्सो.
Yes.
पण योगासनमध्ये तसं होत नाही. Correct body postures with breathing technique if you do and wait for in that particular position, म्हणजे तुमची जी पूर्ण आसनाची स्थिती असेल तिथे जर तुम्ही जर दोन मिनटं, एक मिनटं किंवा दोन तीन श्वास थांबले तर ते इफेक्टिव्ह होतं जास्ती.
सिटी.
आणि योगासन झाल्यावर अजिबात थकत नाही, बॉडी उलटं फ्लेक्सिबल होते खूप, म्हणजे आपण थकत नाही.
हां.
एक्सरसाइज योगासन केल्याने आणखीन एनर्जेटिक वाटतं आतनं.
हो. पण मग हा कोणत्या वयापासून करायचा योगाभ्यास?
ॲक्च्युली लहान बाळ असतं ना, अगदी न्यू बॉर्न बेबी जे हातपाय नुसते हलवतं, ते सगळी आसनाचेच प्रकार आहेत ॲक्च्युली विचार केला तर.
हो. <laughs>
उलटं पडतो, असं करतो, सो मेनी थिंग्स बॉडी बाळ जे आहे ते जे जे ॲक्शन करते ते सगळे योगासनाचे प्रकार आहेत जे आपण शिकलोय बाळाकडनं.
हो, हो.
तर साधारण आई जर बा योगासन करत असेल तर मुलगा दोन तीन चार वर्षाचा जेवढा असेल तेवढा तो आईचा बघून जे काय हालचाल करतो तो करू द्यावी. पण पाच वर्षाचं पूर्ण झाल्यावरती त्याला बरोबर शिकवावं, तोपर्यंत त्याला हवं तसं करू द्यावं, पण करू द्यावं.
अच्छा. हां, हां. करू द्यावं.
<laughs> हां,
खरंच आहे. मी पण मग आता जसं तुम्ही म्हणालात, की विशिष्ट त्या आसनाच्या एका म स्टेजला तुम्ही पोहोचल्यानंतर एक दोन मिनिट किंवा तेवढा दोन श्वास थांबलं पाहिजे.
पोझिशन हां, थांबले.
तर ह्या सगळ्या आसनांचा आपल्या अंतर्स्रावी ग्रंथींवर काही परिणाम होतो का?
भरपूर सगळ्या अंतस्त्रावीने every part of the body is organise. See काय होतं, समजा बॅकच्या बॅकबोन आहे, थर्टी थ्री व्हर्टिब्रे आहे, पुष्कळांना नाक नेकचा प्रॉब्लेम, पाठीचा प्रॉब्लेम, पाठ दुखते असं असतं की नाही.
हो.
तर मर्कटासन एक असं आसन आहे, त्या आसनामध्ये लेग्स ह्या एका बाजूला आणि डोकं दुसऱ्या बाजूला आणि तिथे थांबायचं. थांबणं जरुरी आहे. लोक फटाफट करतात एक्सरसाइज सारखं, तसं जरुरी नाही, ते रॉंग आहे. आणि त्या ठिकाणी काय आहे, आपल्या पूर्ण बॅकबोनला पीळ मिळतो, चांग टावेल जसा पिळतो ना तसा.
हो.
आणि त्या पोझिशनमध्ये थांबले तर जे muscles attach to the bones असतात, थर्टी थ्री व्हर्टिब्रेला मसल्स अटॅच, ते मसल्स रिलॅक्स होतात आणि बोन्स सगळे व्हर्टिब्रे आपापल्या जागेवर येतात आणि पाठदुखी हळूहळू जाते.
अच्छा.
म्हणजे सगळ्या अंतस्त्रावी ग्रंथीवरती खूप परिणाम होतो. एक अनुलोम विलोम प्राणायाम आहे, त्यांनी कंप्लीट बॉडीचं बॅलन्स होऊन जातो.
हो.
ब्रेन ब्रेनचा बॅलन्स आहे, left brain right brain are balanced with anulom vilom.
हं.
त्याच्यानंतर शरीरातला आतला सगळा बिघडलेला बॅलन्स ठीक होतो अनुलोम विलोम प्राणायामे.
अच्छा.
आणि सिनियर सिटीजन्सना किंवा मोठे लोक जे जास्ती योगासन वगैरे नाही करू शकत, त्यांनी हा अनुलोम विलोम नक्की करावा.
अच्छा.
बॉडीतलं सगळं त्यांचं हळूहळू हळू नॉर्मल यायला लागतं.
अच्छा.
फक्त फेथ पाहिजे आणि रेग्युलॅरिटी पाहिजे. लोक दोन दिवस करतात, चार दिवस सोडून देतात.
करेक्ट.
<laughs>
हां, मग आता जसं तुम्ही म्हणालात त्याच्यानी अनेक आजार बरे होतात, तर योगिक रोगोपचार म्हणजे काय असतं नेमके?
हां, तुम्हाला समजा रोग आहे एखादा, की तुम्हाला गुडघाच दुखतोय तुमचा सतत, तर गुडघ्याचे स्पेशल व्यायाम असतात, तर ते तुम्ही रोज केले, सावकाश केले, समजून केले आणि त्याच्यात मन लावून केले, म्हणजे प्रत्येक श्वास घेतला की माझ्या गुडघ्याच्या तिथे सगळी एनर्जी जाते आहे आणि प्रत्येक श्वास सोडताना त्यातली सगळी दुःख आहे ते हळूहळू बाहेर येत आहे, निघून जात आहे.
हो.
हे फिलिंग मनामध्ये ठेवायचं आणि ते आसनं करायचे किंवा ते योगाचे जे सांगितले सूक्ष्म व्यायाम, गुडघ्याचे व्यायाम, ते सगळे सावकाश करायचे. योग आणि प्राणायाममध्ये कुठल्याही प्रकारची जल्दबाजी, गडबड नाही, शांतपणे सावकाश आणि जितकं जमेल तितकंच करायचं, ओव्हर करायचंच नाही.
हं. हो.
No fighting with the body.
हो.
प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, एज वेगळं आहे, कामाचा प्रकार वेगळा आहे. So each one is on our own असं आहे.
बरोबर आहे. योग निद्रा हा आणखीन एक प्रकार असतो.
हां, तो फार सुंदर प्रकार आहे. तो प्रकार असा आहे, हां,
मला असं वाटतं की सध्याचं जे युग आहे धावपळीचं, जे एक स्ट्रेस आलेला असतो, तर रोजची झोप जशी आवश्यक असते तशी योगनिद्रा देखील फायदेशीर ठरू शकते का?
आवश्यक आहे. एक तर पुष्कळांना रात्री झोप येत नाही आजकाल. ॲज एक तर ते बारा वाजेपर्यंत ते tick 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 Mobile बसतात आणि झोपतात कुठले एक वाजेपर्यंत आणि मग उठतात आठ नऊ वाजेपर्यंत.
mobile.
This is a very wrong style. तुम्ही स साधारण दहापर्यंत झोपलं पाहिजे, म्हणजे आठ वाजता साडेसात वाजता जेवलं पाहिजे, दहा साडेदहाला सगळ्यांनी झोपलं पाहिजे, म्हणजे सकाळी चार वाजता सुंदर जाग येते, आपोआप येते, आपोआप घड्याळ लावायला लागत नाही, अलार्म लावायला काही नाही, आपोआप जाग येते.
बरोबर आहे. आपोआप येते.
तर योग निद्रा एक अशी स्थिती आहे ज्याच्यामध्ये पहिले शवासनमध्ये आडवं व्हायचं, शांत करायचं मनाला आणि प्रत्येक बॉडीचा पार्ट मनाने बघायचा आणि ढिला ढिला सोडायचा. पहिले श्वासावर केंद्रित करायचं, श्वास थोडे नॉर्मल झाले की प्रत्येक भाग बघायचा आणि ढिला ढिला सोडत राहायचा. You relax your whole body. त्याच्यामुळे all the cells in the the body they are all relaxed. इतके रिलॅक्स होतात की तुम्हाला झोप पण लागते. पण तिथे झोपायचं नसतं, योगासन योगनिद्रामध्ये झोपायचं नसतं, मन अलर्ट ठेवायचं असतं.
बरोबर आहे. हो. झोपायचं ना.
आणि नंतर श्वासाकडे बघता बघता नंतर असं एक इमॅजिन करायचं, किंवा जे योगनिद्रा सांगते ती म्हणते की तुम्ही आता श्वास बघत आहात पण तुम्ही नदी किनारे एकटे फिरत आहात, तर त्या फिरता फिरता एक मंदिर येतं, अगदी एकटेच आहात, सकाळची पहाटेची वेळ आहे, सुंदर आहे, ते मंदिरात जाता, नमस्कार करता आणि हळूहळू बाहेर येता आणि परत हिंडत फिरत त्या सुंदर वातावरणात जे कोवळं ऊन असतं, पक्ष्यांची चिवचिव सुरू झालेली असते आणि अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये तुम्ही फिरत फिरत परत परत आपल्या शरीरावर जवळ येतात आणि आपले श्वास पाहता. So this particular outside the body experience is yognidra.
हां. बरोबर आहे.
म्हणजे त्या योगनिद्रेमध्ये आपण स्वतःला टोटली विसरून जातो. आणि नंतर बाहेर योगनिद्रातनं बाहेर येताना सुद्धा हळूहळू यायचं असतं. पहिले बोटं हलवायची पायाची, सांगते ती, मग पायाची बोटं हाताची बोटं हलवली की मग थोडे हातपाय हलवायचे, मग लेफ्टला वळायचं, डोळे उघडायचे नाही, हळूहळू उठून बसायचं आणि शांत बसल्यावरती मग हात चोळून डोळे उघडायचे.
हो.
That is the way of coming out from yognidra.
आणि ती एक शिथिलता शरीराला आलेली असते, त्याच्यामुळे त्याचा फायदा येतो.
पूर्ण शिथिलता, पूर्ण शरीर रिलॅक्स होतं आणि जो जी सेल रिलॅक्स्ड आहे ना ती उत्तम काम करते. आपण सुद्धा पहा, स्वतः रिलॅक्स असलो की आपण खूप छान काम करतो, टेन्शनमध्ये नाही करत.
खरी गोष्ट. छान काम करतो. <laughs> खरंच आहे.
<laughs>
पण मग सध्याचा धावपळीच्या युगामध्ये योगाभ्यास आणि प्राणायाम यांचा नियमित अभ्यास करणाऱ्यांना तर अनेक प्रकारे उपयोग झालेला आपल्याला दिसूनच येतोय.
हो.
पण मग इम्युनिटी बुस्टिंग किंवा ज्याला म्हणता येईल की प्रतिकार क्षमता वाढवणं किंवा स्टॅमिना वाढवणं, कारण तरुण पिढीला या सगळ्या गोष्टींचं खूप एक अट्रॅक्शन आहे आणि त्यांना असं वाटतं की हे जर का होत असेल तरच आम्ही योगाभ्यास करू.
हां हां, करेक्ट.
तर हे याच्यातून साध्य होतं का?
होतं होतं हंड्रेड पर्सेंट होतं. इनफॅक्ट प्राणायाम योगासन केल्याने प्रत्येक बॉडीची जी सेल आहे त्या सेलपर्यंत प्राणायाम काम करतो. See, our body is made up of five elements. काय आहे?
बरोबर.
धरती, आप, तेज, वायू, आकाश.
हो.
हे सगळे आपल्या शरीरात आहेत आणि प्राणायाम ह्या ह्यांच्यावर काम करतो. म्हणजे ईच सेल, धरती जैसा धैर्य, अग्नि जैसा तेज, वायू जैसा वेग, आकाश जैसी विशालता, जल जैसी शीतलता, हे सगळं आपोआप होतं, कारण you are working at the root level. आणि if each cell is healthy, your whole body is healthy, because we are all bundle of cells, blood cell, muscle cells, <laughs> सगळे बोन सेल असं.
yes. बरोबर आहे.
त्या प्रत्येक सिस्टम ऑटोमॅटिकली ठीक होतो प्राणायामाने.
बरोबर आहे. नक्कीच. एक शेवटचा प्रश्न मी विचारते की या योग दिवसाबद्दल आपण काय संदेश द्याल आमच्या श्रोत्यांना?
हां हां संदेश असा देईन, योग दिवस एकच दिवसासाठी मनवायचा नाही. ते that is just a beginning for many people. काही लोकांनी दहा वर्ष केलं असेल तर त्यांना त्याचा अर्थही समजला असेल आणि केल्याने होते आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे.
हो,
तर असा माझा संदेश आहे की सगळ्यांनी योग दिवस जरूर मनवावा आणि तो आपल्या जीवनात उतरवावा.
खरंच आहे.
See, knowing something is different and being something or doing something is different.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही जोपर्यंत गोष्ट करत नाही तोपर्यंत ती तुमची होत नाही. It is only information, it is not knowledge, है ना?
बरोबर. नॉलेज. <laughs>
तर ते असं नॉलेज आपल्या ह्याच्यात आणलं पाहिजे, आचरणात आणलं पाहिजे आणि मग फायदा व्हायला लागला की तुम्ही आपोआपच कराल.
नक्की. म्हणजे तेच आहे श्रोते हो की योग ही आपली जीवनशैली बनावी हाच एक मुख्य संदेश आज आपल्याला मिळतो आहे.
हां, हो हो हो
आणि आपल्या देशातले जे पूर्वज होऊन गेलेले आहेत, पातंजली मुनी ज्यांना आपण म्हणतो की या सगळ्याचे ते प्रणेते होते, त्यांनी ह्या सगळ्या योगशक्तीचं यथार्थ दर्शन आपल्याला सगळ्यांना दिलेलं आहे.
हम्म, हो.
आणि आपलं जे कर्तव्य आहे या मानव जन्मात आल्यानंतर आपलं जे ध्येय आहे ते साध्य करण्यासाठी आपल्याला दीर्घायू होणं जसं आवश्यक आहे तसंच निरोगी जीवनसुद्धा मिळणं आवश्यक आहे आणि ते या योगाभ्यासातून नक्कीच साधणार आहे.
<laughs> येस येस, करो योग रहो निरोग.
खूप धन्यवाद. येस, खरोखर.
<laughs>
सो पद्मिनीताई, आपण इथे आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.